KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल येथे मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी विद्यार्थी प्राध्यापक श्री संतोष मडकी व विजयकुमार काडादी यांच्या शुभ हस्ते कविवर्य शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेतून बोलावे. मराठी भाषेमध्ये गोडवा आहे. मराठी भाषेमुळे प्रेमाची, मायेची भावना निर्माण होते. मराठी भाषा आपली मातृभाषा आहे, ती खूप प्रिय आहे, असे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून मराठी विषयाचे अध्यापन कार्य करणाऱ्या मराठी शिक्षकांचा भेटवस्तू, बुके देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते निबंध व हस्ताक्षर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व पेन देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे प्रशालेचे माजी विद्यार्थी प्राध्यापक श्री संतोष मडकी व KLE संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा ममाणे, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, मराठी विभाग प्रमुख श्री प्रदीप अळीमोरे यांची प्रमुख उपस्थिती होती.